पाण्याची तर सोय लवकरच करा, कारण पाण्याची भरपूर
पोरं बाळांना पण काय सोय आहे? पोरांची पण सोय नाही, कोणाची सोय नाही, करणार तरी काय?
तुमचं म्हणणं सगळं रास्त आहे आणि म्हणजे गेल्या 50 वर्षात इथे कधीच रोड झाला नव्हता, पण ताईंनी 5 वर्षापूर्वी रोड सुद्धा बनवला.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth विचार युगांची. सध्या आज आम्ही विरार पूर्व फुलपाडा परिसरात उपस्थित आहे. इकडचे महिला प्रथम महापौर प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांचं आगमन झालेलं आहे. ते लोकांना भेटताय आणि आपले उमेदवार क्षितिज ठाकूर यांच्यासाठी मत मागण्यासाठी ते येत आहे आणि समस्या काय काय ते लोकांशी चर्चा करताय. आम्ही थेट त्यांच्याकडे चर्चा करणार आहे, काय विचार आहे आणि लोकांचे काय मागणी होती. मॅडम नमस्कार, चॅनलवरती तुम्ही आज डोंगरी ठिकाणी आलेले, तुम्ही ज्या रस्त्याने आले त्या रस्त्याची अवस्था तुम्ही पाहिली कशी होती, या लोकांना सोयी सुविधा पाणी नाही भेटत, सर्व गोष्ट आहे, तर त्यावरती आपण कशा प्रकारे काम करणार? कारण त्या लोकांचं म्हणणं आहे की त्यांच्या नगरसेवकांनी कामच नाही केलं. तुमच्या समोरच
बघा, तुम्ही रिपोर्टर आहात, तुम्हाला चांगलं नॉलेज आहे की फॉरेस्ट विभागामध्ये महानगरपालिका किंवा कुठलेही नगरसेवक किंवा कुठलीही नगरसेविका काम करू शकत, कायद्याने करू शकत नाही. तरी सुद्धा आम्ही कायद्याला उपरवट जाऊन आम्ही लोकांचा विचार करतो. आता या प्रतिभाताई इकडच्या नगरसेविका आहेत, त्या आता म्हणाल्या की आम्ही रोड करून दिला होता पण फॉरेस्टने तोडून टाकले. काहीतरी आम्हाला पण कायद्याचं भान ठेवावं लागते, पण जनतेला त्रास होऊ नये आणि पाणी तर प्रत्येकाला भेटलंच पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. इथे पाईपलाईन आहे पण ती छोटी पडते त्यांना, त्याच्यासाठी पुढे प्रयत्न करू आणि फॉरेस्टवाल्यांना पण आम्ही रिक्वेस्ट करू का माणसाला पाणी तर कमीत कमी मिळालं पाहिजे आणि कोण आजारी पडलं तर त्याला ह्या रस्त्याने न्यायचं कसं, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्यांच्या बाबतीत आम्ही प्रयत्न नक्की करू.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, या डोंगरीचा भाग आहे, इकडनं जेव्हा पाऊस येतो मोठ्या प्रमाणात तर सर्व पाणी लोकांच्या घरात, दुकानात आणि पूर्ण पाणीने भरलेलं असतो आणि तर नुकसान बघायला कोण येत नाही. ते दरवर्षीचा असंच प्रॉब्लेम आहे इकडे, कारण हे गटर आहे ते पूर्ण भिजून टाकलेले, रस्तेवर रस्ते, रस्तेवर रस्ते, हाईट मोठी झालेली आहे. त्यासाठी तुम्ही काय सांगणार?
चुकीचं म्हणतात, कारण इकडे पाणी घरात कुठे जात नाही.
बोल बोल.
फुलपाडा विरार पूर्व विभाग हा खूप लकी आहे. विरार पूर्वेची लोक खूप लकी आहेत, त्यांच्या घरात कोणाच्याच पाणी जात हा, पण तो माउंट मेरीचा जो रस्ता आहे
माउंट मेरीचे रस्ता तुम्ही पाहिलं का मॅडम? त्यांच्या घरात पाणी जातं, तुम्ही आजही मॅडमला घेऊन जाणार ते सांगणार.
त्यांच्या घरात पाणी कसा जातो, कारण का तिकडे जी बिल्डिंग बांधलेली आहे त्या बिल्डिंगमध्ये गटर त्यांनी दाबलेलं आहे. आणि मी माउंट मेरी शाळेला रिक्वेस्ट सुद्धा केलेली की तुम्ही नाळ्याच्या खालून जर पाईपलाईन टाकली तर डायरेक्ट नाळ्यामध्ये पाणी जाणार आणि पूर्ण पाण्याचा बंदोबस्त होणार.
पण तिकडे जे रस्ता आहे, रुंदी आहे ती नाळ्याची, ती लहान आहे, ती मोठी करायची गरज होती.
नाळ्याची रुंदी बरोबर आहे, पण पाणी जाण्याचा जो रस्ता आहे तो लहान होता, तो बिल्डिंग खाली दबलेला होता आणि तो काढण्याचा प्रयत्न मी खूप केला.
पण तिकडे मला तेवढं साथ मिळाली नाही, त्याच्यामुळे तो प्रश्न थोडासा मागे राहिला. पण आता
पण ते सुद्धा आपले मतदार आहे, ते नेहमीप्रमाणे आपल्याला मदत करतात.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. विकासाची कामे करत असताना कधी कधी काही अडचणी येतात, त्यावेळेला आम्हाला नागरिकांचं पण सहकार्य हवं असते. ज्याप्रमाणे ताई म्हणाल्या की बिल्डिंगच्या खाली गेल्यामुळे ती रुंदी कमी झालेली आहे, तर त्याचा पण आपण काहीतरी उपाय करूया. आम्हाला इथे निवडून यायचे, मागील 30 वर्षापासून आम्ही आहोत. जर आम्ही कामे नाही केली तर लोक 6-6 वेळा निवडून देतील का? हा विचार तुम्ही पण करा. आणि नागरिकांचं सहकार्य असेल तर आम्ही ह्यापुढेही त्यांच्या जे काही मूलभूत सुविधा आहेत त्याच्यावर काम करत राहू.
धन्यवाद आमची चर्चा केली. हे होते प्रथम महिला महापौर प्रवीणा हितेंद्र ठाकूर. यांचं म्हणणं आहे जी पण सुविधा आहे ते गेले 6 टर्म पासून ते करत आहे, म्हणून त्यांना जनता निवडून देत आहे आणि येणारा टाइम पण त्यांना जनता नक्कीच निवडून देणार, कारण की आता जनता सज्ञान आहे, त्यांना माहिती आहे की कोण कामं करतो आणि कोण भकास करतो. सध्या येणारा टाइमच कळेल 20 तारखेला किती लोक मतं करणार आणि 23 तारखेचा निकालमध्ये विजय होतो का पराभव होतो आपला बघण्यासारखं आहे. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्हाला तुम्हाला पोहोचत राहू. नमस्कार.